कराडमध्ये देशव्यापी महारक्तदान शिबिराचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. श्री जगन्नाथ शिंदे आप्पासाहेब, ऑल इंडिया केमिस्ट ड्रगिस्ट अध्यक्ष यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिर कराड येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कराड तालुका, सातारा जिल्हा, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील असंख्य फार्मासिस्ट, केमिस्ट असणाऱ्या तरुण तरुणी, महिला यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. मेडिकल असोसिएशनच्या देशव्यापी रक्तदानाचे कर्तव्य त्यांनी बजावलं. यावेळी सातारा जिल्हाध्यक्ष केमिस्ट असोसिएशन सागर पाटील यांनी या देशव्यापी महारक्तदान शिबिराला मोठ्या उत्साहामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल सर्वांचे आभार मानलेत.
नमस्कार, मी विक्रम शिंदे, प्राचार्य, late advocate Dadasaheb Chavan memorial institute of pharmacy, Masur, Karad. आज केमिस्ट हृदय सम्राट माननीय जगन्नाथरावजी शिंदे आप्पा यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने पूर्ण भारतभरामध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजित केलेलं आहे. त्यापैकी कराडमधील पंकज हॉटेल या ठिकाणी मोठा रक्तदान शिबिराचा कॅम्प सुरू आहे. या रक्तदान शिबिरासाठी सातारा जिल्ह्यामध्ये 22 ठिकाणी रक्तदान सुरू आहे. यामध्ये सर्व केमिस्ट बांधव, फार्मासिस्ट बांधव आणि फार्मसी कॉलेजेस यांचं योगदान लाभलेलं आहे. रक्तदान केल्यामुळं त्या रक्तदात्याला स्वतःला फायदे होतात, त्याशिवाय एका रक्तदानामुळे तीन रुग्णांचे प्राण आपण वाचवू शकतो. ही सर्वात मोठी आपल्यासाठी महत्त्वाची जमेची बाजू आहे. त्यासाठी मी सर्व रक्तदात्यांना आवाहन करेन की या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि या जागतिक विक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.